वसईच्या ज्वेलर्समध्ये झालेली चोरी अखेर पोलिसांनी उघडकीस आणलेली आहे. 10 जानेवारीला वसई पश्चिमेच्या अग्रवार परिसरामध्ये याच ज्वेलर्समध्ये चोरी झाली होती आणि यामध्ये चोरट्यांनी जे आहे की बंदुकीचा धाक दाखवून बंदुकीच्या साहाय्याने डोक्यात मारहाण करून जवळपास 70 ते 80 लाखाचे दागिने चोरून पसार झाले होते. आणि या प्रकरणी पोलिसांवर जो मोठ्या प्रमाणावर प्रेशर होता की लवकरात लवकर आरोपी अटक करावे, कारण पोलिसांवर असा आरोप होत होता की एकीकडे सैफ अली खानचे आरोपी मिळू शकतात, ते ज्वेलर्सचे आरोपी का मिळू शकत नव्हते. परंतु यामध्ये जे आहे की चोरी उघडकीस आणण्यासाठी 600 CCTV कॅमेरे जे पोलिसांना तपासावे लागले होते आणि चोरीनंतर हे जे चोर आहेत वसई पश्चिमेच्या गिरीश टोकपाडा परिसरातच आले होते आणि यामध्ये साताऱ्यातले देखील 2 चोर आहेत आणि हे मोठी टोळी आहे. यातला जो मुख्य आरोपी आहे अनुज गंगाराम चौगुले, याच्यावर तब्बल 20 गुन्हे दाखल आहेत आणि मागील 19 ते 20 वर्षापासून आणि नुकताच काही दिवसांपूर्वी त्याची तुरुंगातून रवानगी झाली होती आणि त्याने ही चोरी केलेली आहे. तर दुसरा जो आरोपी आहे रॉयल उल्फ रॉय एल्बर्ट सिक्वेरा, हा मूळचा वसईचा राहणार आहे आणि याच्यावर देखील तब्बल 12 गुन्हे दाखल आहे. यामध्ये नवघर पोलीस स्टेशन असेल, पंतनगर पोलीस स्टेशन असेल, माणिकपूर पोलीस स्टेशन अशा 12 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हे दाखल आहेत. तर तिसरा जो आरोपी आहे लालसिंग उर्फ सीताराम सर्जेराव मोरे, याच्यावर साताऱ्यामध्ये 3 पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल आहे. तर वसई पोलीस स्टेशनमध्ये देखील एक गुन्हा दाखल असल्याचं बोललं जातंय. असे एकूण 4 आरोपी यामध्ये आहेत. या घटनेच्या दिवशी यांनी चोरी केल्यानंतर मोटरसायकल म्हणजे चुळणा रोडने ते गिरीश टोकपाडा इथे गेले आणि तिथून जे आहे की पोलिसांना CCTV footage जे आहे ट्रेस होत नव्हतं. दरम्यान त्याच काळामध्ये महानगरपालिकेने अनेक ठिकाणचे CCTV सुशोभीकरणाच्या वेळी काढले होते, त्यामुळे पोलिसांना मोठा अडथळा आला आणि त्या ठिकाणी एका कॅमेऱ्यामध्ये गाडी दिसत नव्हती, फक्त गाडीचा हॉर्न ऐकायला आला. त्यामुळे पोलिसांना संशय आला की गाडी नेमकी गेली कुठे. त्यानंतर पोलीस आणखीन खोलामध्ये गेले असता की त्यांनी बाजूच्या बंगल्यामध्ये प्रवेश केला होता आणि तिथे गेल्यानंतर हे चारही आरोपी एकत्र आले. त्यांनी सोन्याची प्रॉपर वाटणी देखील केली, संपूर्ण ट्रे जाळून टाकले, आपले कपडे देखील हे केले, वेगळे कपडे घातले आणि त्यातले एक चोर जो आहे की ट्रेनने चर्चगेटला गेला, बाकी 2 चोर आहेत ते साताऱ्याला निघून गेले आणि यातलं सोनं जे आहे त्यांनी कर्नाटकला जाऊन विकलं होतं आणि त्यामुळे पोलिसांना हे संपूर्ण रिकव्हर करण्यासाठी कर्नाटक सातारा अशी पायपीट करावी लागली होती. या प्रकरणी चोरीला गेलेलं संपूर्ण सोनं 22 लाखांचं सोनं जे आहे पोलिसांनी हस्तगत केलेलं आहे. या गुन्ह्यातील जे सराईत गुन्हेगार आहे येथील रॉय हा आरोपी आहे, हा सराईत आहे आणि याने बंदुकीच्या साहाय्याने एकाच्या डोक्यावर फायर देखील केलं होतं. ही जुनी घटना आहे, त्या प्रकारे त्याला शिक्षा देखील झालेली आहे. त्यामुळे मोठा कट रचून याने प्रॉपर प्लॅनिंग करून ही चोरी केली होती. यांनी आधी रेकी केली होती आणि प्रत्येकाने आपापली जिम्मेदारी वाटून घेतली होती, कोणी मोटरसायकलवर जायचं, कोणी कुठे थांबायचं. आणि या प्रकरणी सातारा येथून एका चोरलेला मोटरसायकल देखील पोलिसांनी हस्तगत केलेला आहे. अशा सराई चोरांना पोलिसांनी पकडल्यानंतर मीरा रोडच्या, मीरा भाईंदरच्या पोलीस आयुक्तालयाच्या CPनी ह्या दोन पोलिसांना रिवॉर्ड दिलेला आहे. यामध्ये मुख्य कामगिरी बजावली आहे API Sanap यांची देखील कामगिरी महत्त्वाची आहे. तर दुसरीकडे जे आहे दुसरे जे आहे सलील पाटील यांची देखील भूमिका फार महत्त्वाची आहे. तब्बल 7 ते 8 टीम कामाला लागल्या होत्या आणि या संपूर्ण टीमचं पोलिसांनी आज कौतुक केलेलं आहे आणि यांनी दिवसाचा रात्र करून जे आहे की ही चोरी उघडकीस आणलेली आहे. या 6 टीम वेगवेगळ्या दिशेने कामाला लागल्या होत्या आणि अखेर ही चोरी आहे उघडकीस आली. या संपूर्ण चोरी उघडकीस केल्यानंतर पोलिसांनी नेमकी काय माहिती दिली आपण ऐकूया.
10 जानेवारी 2025 रोजी संध्याकाळी 9:15 वाजता माणिकपूर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये अगरवाल नगरीमध्ये एक कॉल आला की 9:15च्या सुमारास दोन इसम पिस्टल घेऊन एका सिंघवी नावाचे रतनलाल सिंघवी आहेत त्यांच्या दुकानामध्ये शिरले. त्यांना थोडं असॉल्ट केला आणि त्याचं वाइंडअप सुरू होतं, दुकान बंद करण्याची प्रोसेस सुरू होती. त्यांनी सर्व शोकेसमधील दागिने काढून त्यांच्या लॉकरमध्ये ठेवत असताना त्या दरम्यान त्यांनी एंट्री केली आणि विदिन 5 मिनिटांमध्ये 9:10ची एंट्री 9:14ला निघाले ते. विदिन 5 मिनिटांमध्ये त्यांनी दुकानातून बराचसा मुद्देमाल आपल्या बॅगेमध्ये घालून टू व्हीलरवरनं निघून गेले होते. ही घटना 10 जानेवारी 2025ची होती, रात्री 9:15च्या सुमारास. त्याचवेळी आम्ही तत्काळ घटनास्थळी भेट दिली, फिर्यादीशी देखील बोलणं केलं, गुन्हा तात्काळ दाखल करण्यात आला. त्यानंतर गुन्ह्याचं गांभीर्य ओळखून माझ्या सर्वच्या सर्व टीम DB माझ्याकडे 6 आहेत, सर्व DB मी ॲक्टिवेट केल्या. ACP साहेब स्वतः मॉनिटर करत होते, मी मॉनिटर करत होते, PI IO आहे त्या गुन्ह्याचे. तर आम्ही 309(6) म्हणजे जुना 394 अन्वये गुन्हा दाखल केला. तदनंतर प्रचंड प्रयत्नांची पराकाष्ठा करावी लागली, कारण हे गुन्हेगार सराईत आहेत, त्यांच्यावर अनेक पोलीस स्टेशनमध्ये भरपूर गुन्हे आहेत. 50च्या वर अनुज चौगुले जो प्रमुख एंट्री करणारा होता, पिस्टल घेऊन गेलेला, त्याच्यावर 50च्या वर गुन्हे आहेत. त्याचबरोबर मास्टर माइंड रॉयल सिक्वेरा याच्यावर देखील 50च्या वर गुन्हे आहेत. अत्यंत हुशार चलाखीनं त्यांनी हे प्लॅन आखला होता. मोबाईलचा देखील वापर त्यांनी टाळला होता आणि अशावेळी पोलिसांसमोर प्रचंड आव्हान होतं. माझ्या सर्व DBची टीम काम करत होत्या, खास करून वाळीव आणि माणिकपूर. माणिकपूरचा तर गुन्हाच होता आणि वाळीवचा DB API जुना माणिकपूर केल्यामुळे त्याला चांगलं नॉलेज होतं, तर त्यांना जरा जास्त आपण फोकस केला. नायगावची DB team देखील आमच्याबरोबर होती, अचोळे तुळींज ती देखील DBची टीम आमच्याबरोबर होती. पण यांनी CCTVवर फोकस केला होता. शहरातील सर्व CCTV entry point, exit point आम्ही पाहत होतो, सगळे चेक करत होतो. हजारो CCTV check करण्यात आले, फुटेजेस कलेक्ट करण्यात आले, काहीच क्लू कुठं मिळत नव्हता. अशा वेळी पुन्हा एकदा DBंना आम्ही बसवलं, प्रत्येक कॅमेरा पुन्हा एकदा त्यांना चेक करायला लावला. तर एका टोकपाडा इथं गाडी तबेल्यासमोरून पुढं कुठं जाते लक्षात येत नव्हतं. तर टोकपाड्याच्या पुढे गेल्यानंतर एक फुटेज आम्हाला असं मिळालं की त्यामध्ये एक हॉर्नचा आवाज येतो, एक इसम बाहेर येतो, तदनंतर ती गाडी त्या सदृश्य जी आम्हाला हवी होती ती गाडी आणि ती बॅग हे दिसून आली. मग त्याच्यावर आम्ही फोकस केलं, ते ठिकाण कुठलं आहे. त्याचवेळी आम्हाला असंही समजलं की रॉयल सिक्वेरा हा मागच्या वर्षी जेल रिलीज झालेला आहे आणि त्यांना अशा प्रकारे त्याची मोडस देखील आहे. तर या दोन्ही गोष्टी क्लब केल्या, तांत्रिक विश्लेषण केलं, प्रचंड मेहनत घ्यावी लागली, आपण सर्वजण साक्षीदार आहात त्यासाठी. तदनंतर हा गुन्हा उघडकीस आला. रिकव्हरी देखील आमची चांगली झालेली आहे. सर्व आरोपी इन्क्लुडिंग रिसिव्हर आमच्या ताब्यात आहे, रिकव्हरी झालेली आहे.
आणि किती आरोपी पकडले आणि किती तोले माल आपण हे केला आणि काय काय त्यांच्याकडनं जप्त केलं आपण?
एकूण 4 आरोपी यामध्ये मेन आहेत आणि एक आरोपी जो पाचवा आहे तो रिसिव्हर आहे. यामध्ये अनुज चौगुले आणि सौरभ राक्षे, सौरभ राक्षे हा साताऱ्याचा आहे, त्याचं कुठलंही गुन्हेगारी बॅकग्राऊंड नाही आहे, फक्त गरजू तरुण होता तर त्याचा यांनी वापर केला. साताऱ्यामध्ये देखील रॉयल सिक्वेरा अनुज चौगुले यांनी पूर्वी गुन्हे केलेले आहेत. तिथं त्यांचा एक साथीदार सीताराम मोरे हा साथीदार होता, त्याच्या मदतीनं त्यांनी सौरभ राक्षेला आपल्या ग्रुपमध्ये जॉईन करून घेतलं. त्याची हिस्ट्री झिरो आहे, त्याला कुठलाही गुन्हा त्याचा सौरभ राक्षेचा नाही आहे. असा तरुण परंतु तो गरजू आहे. तर सौरभ राक्षे आणि अनुज चौगुले हे दोघं सिंघवींच्या दुकानामध्ये त्यांनी एंट्री केली. गाडी देखील चोरीची वापरली होती. मास्टरमाइंड रॉयल सिक्वेरा आहे, अत्यंत शांत डोक्याचा आणि अनेक गुन्हे केलेला हा आरोपी आहे. मोकामध्ये ते जेलमध्ये होते, मोकामधून आत्ताच ते मागच्या जुलै 24मध्ये बाहेर पडलेले आहेत. अत्यंत सराईत आहेत. रॉयल सिक्वेरानं प्लान आखला, अनुज चौगुले सौरभ राक्षे यांनी तो प्लान वर्कआउट केला. सीताराम मोरे यांनी प्लॅन करता जी काही मदत लागेल ती मदत प्रोव्हाइड केली आणि जे आफ्टर रॉबरी गुन्ह्या दागिन्याची विल्हेवाट लावण्याचं काम रॉयल सिक्वेरानं केलं. त्यांना भालकी बिदर या ठिकाणी जाऊन त्याचा जुना एक साथीदार जेलमध्ये आहे, त्याच्या मदतीनं त्यांना या अमर निमगिरी नावाच्या मुलग्याला हे सोनं विकलं होतं.
ज्या दिवशी घटना घडली ती आरोपी कसे प्रकारे पळून गेले होते?
आरोपी अग्रवाल नगरीमधून बाहेर पडले आणि सरळ त्यांनी तुळजाभवानी उद्यानाच्या मार्गे टोकपाडाकडे त्यांनी गेले होते. ते फुटेज आम्हाला मिळालं होतं. टोकपाडाच्या पुढं कुठंच लेफ्ट साईडला ग्रास रोडवरून आपलं नालासोपारा, राईटला सन सिटी, कुठंच कुठलाच क्लू मिळत नव्हता. आमच्या मुलांनी खूप प्रचंड वर्कआउट केलं. प्रत्येक टेम्पो, आम्हाला असं वाटलं की त्यांनी गाडी किती टेम्पोमध्ये डंप केली असेल आणि तो टेम्पोमधून त्यांनी निघून गेले असतील. सर्व टेम्पो आम्ही चेक केले. त्याचबरोबर एक सर्कस देखील लागली होती, त्या सर्कसमध्ये कोण चोरीचा असू शकतो का, रेकी केली असू शकतं का, याच्यावर देखील आम्ही वर्कआउट केलं. म्हणजे कुठलाही अँगल आम्ही ठेवला नव्हता. हे मोठं आव्हान होतं आमच्यासमोर, कारण आमच्या हद्दीमध्ये येऊन 9:15च्या सुमारास एका सराफाला लुटलं जातं आहे, खूप मोठं आव्हान होतं. तर ते आव्हान आम्ही ताकदीनं पेललं आणि आज सक्सेसफुलरित्या तो गुन्हा उघडकीस आलेला आहे.
ताई, त्यांच्यावरती आता मेकअप.
मॅडम, यांच्याकडे वेपन पण सापडलेलं काय? ते काय त्यांची खुनाची काय पार्श्वभूमी, वेपन सापडलं ते?
वेपन रॉयल सिक्वेराकडं आहे तो. आता 2 गुन्हे देखील आपण साताऱ्याचे डिटेक्ट केलेले आहेत, त्यामध्ये देखील गुन्ह्याचा वापर केलेला आहे. 2011मध्ये अनेक मर्डर केला होता साताऱ्यामध्येच, तर वाई या ठिकाणी. तर तो मर्डर या वेपनने केला होता का सांगू शकत नाही, परंतु तो गनशॉटच होता आणि त्याद्वारेच ते अटक पण होते त्यामध्ये. ह्याची पार्श्वभूमी खूप जबरदस्त आहे. हे हार्डकोर क्रिमिनल आहेत.
मॅडम, हे कुठे?
रँडमली मयंक ज्वेलर्सला त्याने टार्गेट केला की त्या रेकी केली, असे काही करत नाही.
रॉयल सिक्वेरा इथं राहणार आहे, तो वसईचाच आहे, त्याला वसईची पूर्ण टोपोग्राफी माहीत आहे. आता तो जुलैपासून आतापर्यंत बऱ्यापैकी त्यांना स्टडी केला 4-5 महिने, तेव्हा लक्षात आलं की अगरवाल नगरीमध्ये सोनाराचं दुकान आहे, तिथं रात्री 9:15ला हलचल कमी असते, लोकं कमी असतात आणि या 9-9:15 दरम्यान वाइंडअप करतात, कधी वडील बसतात, कधी मुलगा बसतो. स्टडी तसं झाला होता. मास्टर माइंड रॉयल सिक्वेरा आहे.
मॅडम, काही ज्वेलर्सकडे सेक्युरिटी नाहीये, सेन्सर नाहीये, काय त्यांना तुम्ही आवाहन करणार?
ताई, त्यांच्यावरती मकोका लावण्यात येणार आहे का आता?
आम्ही सर्व ज्वेलर्सना खरोखर आव्हान करतो. सोन्याची किंमत आता तुम्ही सर्वजण जाणता, 70-80 हजार तोळे झालेली आहे. त्यामुळं त्याची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. सहसा सकाळी शोकेसमध्ये लावताना किंवा रात्री शोकेसमधून लॉकरमध्ये ठेवताना दुकान बंद, शटर बंद करून, लॉक करून ते प्रोसेस केली जाते. पण इथं मात्र तसं झालं नव्हतं. अलार्म सिस्टीम पण नव्हती, वॉचमन पण नव्हता. तर सोन्याचे व्हॅल्युएशन पाहता सराफ असोसिएशन देखील आम्ही बोललेलो आहोत की त्यांनी देखील अवेअरनेस आणावा. आम्ही तर सदैव 24 तास ऑन ड्युटी आहोतच, परंतु घटना टाळणं सगळ्यात बेस्ट असतं. तर त्याकरता ह्या बारीक बारीक गोष्टी जर केल्या तर ह्या चोरांचं मनोधैर्य वाढणार नाही आणि अशा घटनांना चांगल्या प्रकारे अटकाव लावता येईल आपल्याला.
ताई, त्यांच्यावरती मकोका लावण्यात येणार आहे का मॅडम?
सौरव राक्षेला तुम्ही त्याच्यामध्ये सहभागी होता, त्याला काय मिळणार होतं त्याच्यामध्ये?
कशामध्ये
सौरव राक्षेला यांनी घेतलं
शेअर काय मिळणार?
त्यांनी शेअर चांगल्या प्रकारे, तो तसा चांगला भागीदार आहे. 19 लाख मिळाले होते, 5 लाख 30, 5 लाख 30 तिघांना समान वाटप केलं जेणेकरून भांडण होऊ नये. आणि मोरे साहेबांनी जे त्यांना माणूस प्रोव्हाइड केला होता, तर सीताराम मोरेला देखील त्यांनी 1.5 लाख दिलेले आहेत. त्यामुळे ते वाटप करण्यात एकदम तरबेज आहेत, जेणेकरून भविष्यात कुठली वादावादी होऊन गुन्हा उघडकीस येऊ नये, त्याची ती मोडस असावी.
त्याला 5 लाख वाटप केलं.